लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे अद्वैत सुभेदारांच्या घरी असतो. त्याला काही चैन पडत नसते. कला कशी असेल, कलाला कुठे शोधू असं म्हणत अद्वैत आता अस्वस्थ मनाने बाहेर पडतो. त्याला सतत कलाची आठवण येत असते. कसं काय कुठे हे कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता सरोज सांगत असते, आबा आबा तुम्ही अद्वैतला कॉल लावून बघा ना, तो कसा आहे. यावरती आबा अद्वैतला कॉल लावतात. त्यावेळेला अद्वैत आता आबांना म्हणायला लागतो, आबा मी न सुभेदारांच्या घरी आहे, अर्जुन मला घरी घेऊन आलाय, पण तुम्ही घाबरू नका, मी पनवेलमध्ये असलो तरीसुद्धा मी कलाला घेतल्याशिवाय घरी काही येणार नाहीये, तुम्ही चिंता करू नका. असं ज्या वेळेला अद्वैत म्हणतो, आबा फोन तर ठेवतात, पण आबांना खूपच वाईट वाटतं आणि ते सरोजला सांगायला लागतात, पोरगा बोलत होता खरा पण त्याचा स्वर एकदम कातर होता. त्यावरती सरोज म्हणते, मग आबा आपण सुद्धा पनवेलला जाऊया का? त्यावरती आबांना आठवतं की तसंही अन्नपूर्णाने आपल्याला जन्माष्टमीच्या इकडे बोलवलेलंच आहे. मग आबा आणि सरोज हे सगळेच जण आता चांदेकर फॅमिली पनवेलला कोल्हापूरवरून जायला निघते. बरं, तोपर्यंत अद्वैतला काही चैन पडत नसते. अद्वैत तडक निघालेला असतो कलाला शोधायला अस्वस्थ मनाने मंदिराच्या इकडे. तोपर्यंत आबा विचार करतात, त्या पोराला एकट्याला तिकडे ठेवणं काही योग्य नाहीये, चला आपण निघूया. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि त्याचबरोबर मानसी आणि तेजस कुमुदला शोधायला आलेले असतात. एका ठिकाणी कुमुदचा पत्ता असतो, पण त्या ठिकाणी ते पोहोचतात तोपर्यंत काही गुंड कुमुदला फरफटत घेऊन जातात आणि त्यानंतर तिकडे अर्जुन उशिरा पोहोचतो. त्याच्या लक्षात येतं की कुमुदला इकडून कोणीतरी अरेस्ट करून घेऊन गेलेला आहे. जी माणसं आपल्या मागे होती त्याच माणसाने तिला घेऊन गेलेला आहे. मग आता अर्जुन म्हणतो, ती माणसं आपल्या मागून जी गेली होती ना त्यांनीच कुमुदला पकडून नेलंय. बरं, आता कुमुदला पकडून त्या ठिकाणी आणलं जातं ज्या ठिकाणी कलाला ठेवलेलं आहे आणि कुमुदला तिकडे आणल्यावरती आता इकडे कुमुदला तिकडे ठेवलं जातं. त्यावेळेला तो माणूस म्हणतो, ए ही कुमुद मावशी आहे, हिला इकडे ठेवून दे. त्यावेळेला कलाला आठवतं तिने फोनवरती ऐकलेलं राहुल आणि गायत्रीचं बोलणं. गायत्रीने सांगितलेलं असतं की कुमुदला इथे ठेवा, म्हणजे ती माझी मावशी आहे, तिच्याबद्दल मानसी तेजसला काहीच कळायला नको आहे. मग कुमुद आणि कला एकाच ठिकाणी असतात आणि कुमुद सारखी छाया छाया असं करत असते. कलाला आठवतं की हीच कुमुद मावशी आहे. आता ह्या कुमुद मावशीला सुद्धा आपल्यासोबत इकडे आपल्याला सोडवून घेऊन जायचं आहे असं आता ठरतं. पण ॲक्च्युली ती कुमुद मावशी खोटी असते, महिपतने ती पेरलेली असते, कारण महिपतला सुभेदारांच्या घरामध्ये खोट्या कुमुद मावशीला टाकायचं असतं. इकडे तोपर्यंत कला पाहते तर आता अद्वैत रूममध्ये नसतो, म्हणजे इकडे सायली पाहते अद्वैत रूममध्ये नाहीये, मग तो गेला तरी कुठे?
त्यानंतर अद्वैतला आता कॉल केला असता तो मंदिराच्या इकडे गेलाय असं तिला कळतं. अद्वैत आता मंदिरात आलेला असतो. त्याला कलाच्या आठवणी सतवत असतात. त्याला कळतच नसतं की नक्की आता आपण खरेला कुठे शोधायचंय, म्हणून तो मंदिराच्या इथे येऊन बसतो. मग कला इकडे सायली सुद्धा त्याच्या मागे मंदिराच्या इथे येते. सायली मंदिराच्या इथे आल्यावरती, हे बघा अद्वैत भाऊजी, कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता ती सांगते, चला आपण मंदिरात जाऊया आणि पूजन करूया. तोपर्यंत त्याच मंदिरात तेजस, मानसी आणि आता इकडे अर्जुन येतो. तेजस तिकडे भजन गायला लागतो. कला पाहते तर आता एक माणूस तिकडे झोपलेला असतो गुंड, आणि त्या गुंडाचा फोन बाजूला असतो. त्या गुंडाचा फोन तिकडे असतो आणि तोपर्यंत इकडे आता भजन चालू होतं. तेजस तिकडे भजन चालू करतो, छानपैकी आरती गात असतो. तेजसचा आवाज इकडे आता कला ओळखते आणि कला विचार करते, हा तेजसचा आवाज आहे का? मग मी कोणत्या तरी मंदिराच्या इथे आहे का? तेजस सोबत अजून कोणी आहे का? मी काय करू? मी सायलीला कॉल करू का? कारण आता कलाला माहिती असतं की आपण पनवेलमध्ये आहोत. मग सायलीला फोन करण्यासाठी आता फोन त्या माणसाचा घेण्याचा ती विचार करते. तो माणूस दारू पिऊन तराट झालेला असतो. दारू पिऊन तराट झालेला त्या माणसाचा आता इकडे ती फोन घेण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला त्या माणसाचा फोन घेण्याचा प्रयत्न करते, देवाच्या कृपेने हळूहळू पुढे होत तिला तो फोन भेटतो. ज्या वेळेला तो फोन तिच्या हातामध्ये येतो त्यावेळेला मग आता ती लगेचच सायलीला कॉल करते. सायली आता भजनाच्या म्हणजे ते स्वर तिच्या कानामध्ये घुमत असतात आणि ज्या वेळेला आता इकडे सायली भजन म्हणत असते त्याच वेळेला तिला एक अननोन नंबरवरून कॉल येतो आणि सायली आता विचार करायला लागते, हा कॉल कोणाचा आहे? आणि त्यावरती सायली हळूहळू तिच्याशी बोलायला लागते. कला सांगते, हॅलो सायली, हॅलो सायली, मी बोलतीये, तुम्ही कुठे आहात? यावरती सायली सांगते, अगं असं काय करतेस, आम्ही मंदिराच्या इथे आहोत. त्यावरती मग लगेचच आता कला सांगायला लागते, तेजस गाणं गातोय का, तेजस भजन गातोय का? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, हो हो तेजसच भजन गातोय. यावरती ती म्हणते, मग मला तेजसचा आवाज ऐकू येतोय, म्हणजे तुम्ही ज्या मंदिराच्या इथे आहात ना त्या मंदिराच्या इथेच आता. मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, हॅलो हॅलो कला, मी सुद्धा इथेच आहे. त्यावरती कला सांगते, चांदेकर मी इथेच बाजूला असलेल्या मंदिराच्या इथे आहे, तुम्ही या लवकर. मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत आणि अर्जुन, तुम्ही तिघे इथेच थांबा, आम्ही त्या दोघांना सोडवून आणतो. असं म्हटल्यावरती मग अर्जुन आणि आता अद्वैत हे दोघं जण कलाला सोडवण्यासाठी येतात. तोपर्यंत कलाने तो झोपलेला जो माणूस असतो त्याचे एकाचे हातपाय बांधून टाकलेले असतात आणि हे तिघ जण देवाकडे प्रार्थना करत असतात, काही झालं तरी कलाला सुखरूप सुखरूप घेऊन परत येऊ दे असं आता प्रार्थना करत असतात. हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता हे सगळे त्यांना आता चकमा देत तिकडे त्या गुंडांच्या इथे जातात. गुंड त्यांच्यावरती हमला करतात.
पण त्याच वेळेला गुंडांनी हमला केल्यावरती अद्वैत आता तिकडे आतमध्ये येतो. अद्वैत आतमध्ये आल्यावरती त्यांच्यावरती हल्ला करतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन सुद्धा येतो. अर्जुन आणि अद्वैत दोघंजण मिळून गुंडांचा खात्मा करतात. इकडे कला हे सगळं पाहत असते. कला पाहत असते आणि कला आता विचार करत असते की लवकरात लवकर मला इथून सोडवून घेऊन जाऊ दे. आणि त्याच वेळेला अद्वैतचं लक्ष कलाकडे जातं. त्याला खूपच आनंद होतो. तो कलाच्या दिशेने पुढे पुढे यायला निघतो. कलासुद्धा चांदेकर चांदेकर असं आता म्हणायला लागते आणि अद्वैतच्या जवळ येते. कलाने अद्वैतच्या इकडे येते तोपर्यंत काही गुंड मध्ये येतात. गुंडमध्ये येतात आणि गुंडमध्ये आल्यावरती मग आता ते अद्वैतवरती हल्ला करायला लागतात. ज्या वेळेला अद्वैतवरती हल्ला करायला लागतात त्याच वेळेला मग आता कला मागून ओरडते, अर्जुन येतो. हे सगळं चालू असताना आता बराच वेळ मारामारी चालत असते आणि त्यानंतर मग आता इकडे अद्वैतने त्या गुंडांचा चांगलाच खात्मा केलेला असतो. अद्वैतने गुंडांचा खात्मा करत त्यांना चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि त्यानंतर इकडे आता तो कलाकडे येतो. खरे खरे तू ठीक आहेस ना, खरे तू ठीक आहेस ना असं म्हणत कलाच्या जवळ येतो. कला म्हणते चांदेकर असं म्हणत असताना मागून आता एक वार येतो. त्यावेळेला अद्वैत त्याला चांगलाच मार देतो आणि त्यानंतर अद्वैत आणि अर्जुन हे दोघं जण छानपैकी साखळी करतात आणि सगळ्या गुंडांना बेदम मार द्यायला लागतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता कला अद्वैतच्या मिठीत येते आणि दोघं जण बराच वेळ एकमेकांच्या मिठीत असतात. खरे तुला काही झालं असतं तर असं म्हणत अद्वैत आता कलाला मिठीत घेत असतो. त्याला आता कलाच्या सगळं सगळं हे आठवत असतं, कशा पद्धतीने राहुल तिला घेऊन गेला, काय घडलं हे सगळं आठवत असताना दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि त्याच वेळेला जगाचं भान हरपून अद्वैतने कलावरचं प्रेम आपलं एका मिठीतच व्यक्त केलेलं असतं. अर्जुन थोडासा खाकरतो आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे मी तुम्हाला डिस्टर्ब केलं नसतं पण इथे फार काळ राहणं सोपं नाहीये, काहीतरी निघा इथून लवकर, मग नंतर बघू काय करायचं ते. त्याच वेळेला या कुमुद मावशी इथे कशा ही गोष्ट त्यांना कळत नाही, पण त्याच वेळेला कला सांगायला लागते या कुमुद मावशींना इथे ठेवलेलं आहे. मग कला कुमुद मावशींना घेऊन अर्जुन अद्वैत सोबत निघते. हे तिघा जण बाहेर पडल्यावरती मग आता महिपत मागोमाग राहुल आणि त्याच मागोमाग आता इकडे गायत्री येते. हे काय झालं? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच राहुल की हे काय, ते तिघ जण घेऊन गेले आणि हे बाकीचे इतकी माणसं काही झोपा काढत होती का? यावरती गायत्री म्हणते गप रे राहुल. राहुल म्हणतो काय महिपत शिकरे, तुमच्या माणसांचं मला काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की आडवा ना त्यांना, आडवा, त्या कलाला तरी पकडा. यावरती महिपत म्हणतो तुला काय वाटलं मी कच्च्या गुरुचा चेला आहे का? माझी माणसं कच्ची आहेत का? तुला काय वाटलं की आता ती कला त्या कुमुदला सोडून घेऊन गेले? बिलकुल नाहीये, खरी कुमुद मावशी आपल्याच ताब्यात आहे असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो मला नाही तुमचा प्लॅन काही कळला. यावरती गायत्री म्हणते तू बच्चा आहेस अजून, तुला या गोष्टी कळत नाहीयेत, कुमुद मावशी कुठेच गेलेली नाहीये, त्यांनी जी मावशी नेलेली आहे ती मावशी खरी नव्हतीच. यावरती अद्वैत आता इकडे राहुल थोडासा गडबडतो, सटपटतो, त्याला कळतच नसतं नक्की हे काय बोलतायत. आणि त्याच वेळेला महिपत म्हणतो, कुमुद मावशी बाहेर या. आणि खरी कुमुद मावशी आत असते आणि तो सांगतो, अर्जुन सुभेदार यांच्या घरामध्ये आता पूर्णपणे वाट लावण्यासाठी मी आता कुमुद मावशीला पाठवलेलं आहे. कुमुद मावशी महिपत शिकरेंच्या घरामध्ये, म्हणजे खोटी कुमुद मावशी महिपत शिकरेंच्या घरामध्ये जाऊन आता सगळं नेस्तनाबूत करून टाकणार आणि सगळ्यांची वाट लावणार. आणि महिपतला आपल्या मुलीच्या याचा बदला घ्यायचा असतो, म्हणून महिपतने हे सगळं कारस्थान केलेलं असतं. आता हे सगळेजण निघतात आणि ते सगळेजण निघतात ते आता इकडे सुभेदारांच्या घरामध्ये. सुभेदारांच्या घरामध्ये अद्वैत, कला हे सगळेच जण येतात. कलाची तब्येत थोडी डाऊन असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, काय रे हे आणि या कोण? यावरती अर्जुन सांगतो, या कुमुद मावशी आहेत, या आणि कला एकत्रितपणे बंद होत्या आणि त्या एकत्रितपणे बंद असल्यामुळे आता इकडे त्यांना घेऊन आम्ही आलेलो आहोत. यावरती मग आता पूर्णाजी सांगायला लागते, एक काम करा, तुम्ही काही काळजी करू नका, आपल्याकडे जन्माष्टमीचा प्रोग्राम आहे की नाही, तर तुम्ही आता वरती जा, आराम करा आणि तोपर्यंत चांदेकर आणि परिवार येतच असेल, असं म्हणत आता इकडे पूर्णाजी सगळ्यांना आराम करण्यासाठी सांगते आणि त्यानंतर वरती सगळेजण आराम करण्यासाठी कुमुद मावशीला एका रूममध्ये ठेवण्यात येतं. ॲक्च्युली ही फेक कुमुद मावशी सुभेदार आणि सगळ्यांना बर्बाद करण्यासाठीच आलेली असते, पण ही गोष्ट बाकी कुणाला माहिती नसते. कुसुम सगळ्यांच्या राहण्याची व्यवस्था करते, विमल सगळ्यांना आपापल्या रूम दाखवते. तोपर्यंत मग आता अद्वैत थोडासा अस्वस्थ असतो, कारण त्याला कलाची काळजी वाटत असते. मग पूर्णाजी सुद्धा आपल्या रूममध्ये जाते आणि आता इकडे तोपर्यंत खऱ्या कुमुद मावशीला घेऊन आता इकडे बसलेला असतो तो म्हणजे इकडे महिपत. आणि महिपत सांगत असतो, आत्तापर्यंत मी पेरलेले कुमुद मावशीने तिचं काम सुरू केलं असेल आणि ही खोटी कुमुद मावशी आपल्या इथे बसून आता आपलं काम करणार आहे, असं म्हणत महिपत खूप खुश असतो, कारण त्याला वाटत असतं की अर्जुनच्या घरात आता आपण आग लावून देणार आहोत. तोपर्यंत आता इकडे सगळा म्हणजे चांदेकर परिवार आलेला असतो जन्माष्टमीच्या कार्यक्रमासाठी आता इकडे सुभेदारांच्या घरी. ज्या वेळेला जन्माष्टमीच्या प्रोग्राम सादर करण्यासाठी हे कुटुंब सगळं आता सुभेदारांच्या घरी येतं, त्यावेळेला पूर्णाजी आणि आता आबा यांची गट्टी जमते. हे दोघं पूर्वीपासूनचे मित्रमैत्रिणी. आणि त्यानंतर मग पूर्णाजी म्हणते, काय रे भाल्या, तुझ्या तर केसांची पार सुत्तरफेणी झालेली आहे. त्यावरती आता इकडे आबा म्हणायला लागतात, हो ग पूर्णे, काय करायचं म्हणजे आपल्याला काय करायचंय आयुष्यामध्ये, आनंदी राहायचं बास, दुसरं काय पाहिजे. आणि वयाचं कसलंही बंधन नाही, आनंदाला वयाचं बंधन नाही. आणि त्यामुळे आता काही झालं तरी फक्त आणि फक्त आनंद लुटायचा आहे, वय काय, वय बी काही नाहीये, असं म्हणत आता इकडे दोघं जण खळखळून हसायला लागतात. पूर्णाजी म्हणायला लागते, तर काय, आणि आपल्यासारखी दोन म्हातारी माणसं असतील तर काय पाहिजे अजून, आपण तर मनमुरादपणे सगळं जगणारी माणसं आहोत, असं म्हणत दोघं जण हसत बसतात. आता इकडे सुभेदारांच्या घरामध्ये जो काही कृष्ण जन्माष्टमीचा आणि आता दहीहंडीचा प्रोग्राम होणार असतो, त्या प्रोग्रामसाठी डान्स करण्यासाठी काही लोक येणार असतात. पण अचानकपणे त्या लोकांचं येणं कॅन्सल होतं आणि त्यानंतर कला आणि सायली सांगायला लागते, काही काळजी करू नका, आम्ही छानपैकी डान्स करून या प्रोग्रामला रंगत आणू. त्यावरती मग आता पूर्णाजी आबा सगळेजण तयार होतात आणि आता ते सांगायला लागतात, खरंच आहे, बरं झालं हे सगळं आता छान पद्धतीने होणार आहे. मग कला, सायली, मानसी, अर्जुन, अद्वैत आणि तेजस हे सगळेजण डान्स करायला येतात. तोपर्यंत इकडे आता नैनाला प्रश्न पडलेला असतो की राहुल गेलाय तरी कुठे? आणि राहुलला माहीत नसतं की नैना आलेली आहे ती म्हणजे सुभेदारांच्या परिवारामध्ये, कारण सुभेदारांच्या परिवारामध्ये जो काही तमाशा होणार असतो त्याची कल्पना राहुलला असते. आता सुभेदारांच्या परिवारामध्ये बॉम्ब फुटणार असतो. मग नैना कॉल करते आणि काय रे राहुल, तू कुठे आहेस, मी तुला किती कॉल करत होते. राहुल म्हणतो, हे बघ जोराजोराने बडबडू नकोस, काय करतेस तू? यावरती महिपत म्हणतो, फोन ठेव, फोन ठेव, तू कुठे आहेस, तुझा काय प्लॅन आहे हे तुझ्या घरच्यांना सुद्धा कळायला नको आहे, अगदी तुझ्या बायकोला सुद्धा, जरा आता ह्याच्यामध्ये राहा, असं म्हणत तो आता लगेचच त्याला सांगायला लागतो की फोन ठेव, फार वेळ बोलू नकोस. पण हे फोन ठेवण्याच्या नादामध्ये राहुलला कळालेलं नसतं की आपली आई आणि आता इकडे आपली बायको ही पण सुभेदारांच्या घरामध्ये आहे आणि सुभेदारांच्या घरामध्ये जेवणामध्ये विष मिळवण्याचा प्लॅन असतो हे त्याला माहिती असलं तरी आई आणि बायको हे दोघी जणी तिकडे आहेत हे माहीत नसतं. त्याला फक्त कला आणि अद्वैत असतील आणि त्यांचा खात्मा होणार आहे ही गोष्ट माहिती असते आणि तो खूप खुश असतो आणि त्यामुळे त्याला बाकी गोष्टी कळत नाहीत. महिपत त्याला फोन ठेवायला सांगतो. बरं, आता तो फोन ठेवतो. इकडे आता जन्माष्टमीच्या कार्यक्रमासाठी जरी जरी आता इकडे डान्सवाले आले नसले तरी सुद्धा अर्जुन, सायली, त्यानंतर कला, अद्वैत या सगळ्यांनी खूप सुंदरपैकी डान्स सादर करून जन्माष्टमीचा प्रोग्राम गाजवलेला असतो. आता खरी धमाल होणार असते ती म्हणजे दहीहंडीच्या दिवशी, ज्या दिवशी दहीहंडीच्या आता इकडे अद्वैतवरती वार होणार असतो. अद्वैतवरती वार झाला तरी अद्वैतच्या समोर मोठे खुलासे होणार असतात. या महासंगमच्या निमित्ताने 3 मोठे खुलासे होताना आपल्याला दिसणार आहेत.